तर छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी पहिल्यांदा बँगलोरहून पुण्याला आले त्यावेळी प्रचलित जी वतनदारी व्यवस्था होती तो गावचा एक पाटील असायचा तो प्रमुख असायचा त्या पाटलाकडे कुलकर्णी हाताखाली असायचा अनेक गावांचा मिळून एक तयार व्हायचा आणि त्या परगण्याचे प्रमुख असायचे देशमुख आणि त्याच्या हाताखाली असायचे देशपांडे एकशे पाच सहा प्रकारचे वतनदार त्यावेळी प्रचलित वतनदारी व्यवस्थेमध्ये होते तर ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पुण्यामध्ये आले त्यावेळी त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की जी प्रजा आहे ती राजापेक्षा वतनदाराला जास्त मानते का तर हे जे वतनदार होते त्या वतनदाराकडे स्वतःच सैन्य असायचं आणि स्वतःच सैन्य असल्यामुळे ज्यावेळी एखादी आणीबाणीची परिस्थिती तयार व्हायची त्यावेळी हे वतनदार आहेत ते आपला पक्ष बदलायचे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हे जे वतनदार होते पिढीच्या असल्यामुळे पैशाने पण हे श्रीमंत असायचे हे सगळे वतनदार तर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं तर या वतनदारी पद्धतीचं फ्री फॉर्मेशन तर या वतनदारांना महाराजांनी काही नियम घालून दिले वतनदाराचं काय काम होतं तर जास्तीत जास्त जमीन शेतीच्या लागवडीखाली आणायच्या आणि जो काही कर शेतसारा वगैरे जो वसूल होतो जहागीरदाराला द्यायचा किंवा त्यांचा जो राजा असायचा तो राजाला द्यायचा वगैरे तर महाराजांनी काय केलं हा जो सगळा शेतसारा आहे तो सगळ्या सगळा शेतसारा आमच्याकडे आला पाहिजे सरकारात आला पाहिजे ही पहिल्यांदा व्यवस्था महाराजांनी केली ह्या ज्या वतनदार होत्या त्या वतनदारांवर पण एक कर लागू केला मिराज पट्टी नावात एक गोष्ट काय केली तर हे जे वतनदार होते वाडे किंवा कोट वगैरे बांधून राहायचे महाराजांनी हे जे वाडे कोट होते ते सगळे महाराजांनी पाठले महाराजांनी सांगितलं की जशी सामान्य जनता राहतीय त्या सामान्य जनतेप्रमाणे ते तुम्ही सुद्धा राहायचं या सगळ्या गोष्टीमुळे वतनदारांचा जो जनतेवर राहत होता तो महाराजांनी काढून घेतला आणि राजा आणि प्रजा ते संबंध प्रस्थापित करायचा प्रयत्न महाराजांनी इथं इथं केला